विश्रामबागमधील अंजना अपार्टमेंटमधील GF1 हा ग्राउंड फ्लोअरवरील फ्लॅटचे कुलूप तोडून जबरदस्तीनं कब्जा केल्याची घटना 13 जून रोजी घडली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात संतोष नारायण कोळपे, त्यांचा भाऊ दीपक नारायण कोळपे, दोघेही राहणार अंजना अपार्टमेंटमधील ग्राउंड फ्लोअरवरील फ्लॅट नंबर GF1, प्रगती क्लाससमोर, लिमये हॉस्पिटलजवळ, सांगली या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अमित रमेश बिडवे वय 41, राहणार नाशिक, नाशिक रोड, देवळाली गाव, लोहार गल्ली, जिल्हा नाशिक यांनी सिटी सर्वे नंबर 8778 या मिळकतीमधील अंजना अपार्टमेंटमधील फ्लॅट नंबर GF1 हा ग्राउंड फ्लोअरवरील फ्लॅटचा ताबा फिर्यादींनी कायदेशीर घेतला असताना देखील 13 जून रोजी 7:30 ते 8 वाजण्याच्या दरम्यान दोघा संशयित आरोपी यांनी सदर फ्लॅटच्या दरवाजाचे बेकायदेशीररित्या सील केलेले कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून दोघा संशयितांनी फिर्यादी यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली आहे, असं फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी दोघांवरती गुन्हा दाखल केला आहे.